शोध घेत आहे मी खऱ्या दुर्गेचा. नवरात्र आले, नवदुर्गेच्या कहाण्या ऐकवल्या जातील. आजची नवदुर्गा म्हणून कोणाचा सन्मान होईल, पण जे अभागी स्नान मोठ्या बाईचे गिधडांनी लचके तोडले, ती मात्र तडफडत असेल वेदनांनी. शरीराच्या वेदनेबरोबर तपासणीच्या वेदना, आधीच रक्तबंबाळ आतून व बाहेरून. लोकांच्या नजरेत फक्त कीव, पण गुन्हेगार तीच, कारण तीच चुकली. तिचा हंबरडा, आक्रोश, हतबलता कोण लक्षात घेणार? असे पिचत कडत दिवस जातील. दिवस रात्र काळोखीत चाचपडत जिणे तिचे कोर्टाच्या पायऱ्यांनी थकून जातील. बाई म्हणून केलेले वस्त्रहरण आयुष्यभर पुरणारी ती खोल खोल जखम, उद्ध्वस्त करणारी तन्मनांनी लुळी बांगळी झालेली तरी न्यायासाठी झगडणारी खरी दुर्गा. समाज करेल तिचा सन्मान, देईल तिला नवीन आयुष्य. तिच्या यातना संपतील का? नाही. निरभ्र आकाश तिच्या नशिबी, पंख छाटलेल्या पाखरासारखी ती उडू शकणार नाही. चाचपडत वेदना करत जगेल, मरेल, नंतर मिळेल न्याय तेव्हा ती असेल नसेल. खऱ्या दुर्गेचा जरूर करा सन्मान, पण या दुर्गांची कथा संपवा. अत्याचार बलात्कार रहित समाज लोक हवे आहेत आम्हाला, तेव्हाच मी म्हणेल आहोत आम्ही दुर्गा, आहोत आम्ही दुर्गा.